मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेनेचं दोनशे सात जागांवर एकमत झाल्याचं समजतंय. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी ही माहिती दिलेली आहे. तर उर्वरित वीस जागांबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती देखील त्यांच्याकडून देण्यात आली आहे. भाजपला एकशे अठ्ठावीस जागा आणि शिवसेनेला एकोणऐंशी जागांवर आतापर्यंत एकमत झाल्याचं सांगितलं जातंय. सर्व मित्रपक्षांना समाधानकारक जागा दिल्या जाणार असल्याचंही साटम यांनी सांगितलंय. Mahayuti च्या जागा वाटपाबाबत रंगशारदामध्ये बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय.
युतीची चर्चा अंतिम टप्प्या आहे म्हणण्यापेक्षा जागा वाटपाची अ, बोलणी ही अंतिम टप्प्यामध्ये आहे. युतीनं लढायचं हे निश्चित आहे. कोणाला किती जागा मिळाल्या ह्याच्यापेक्षा दोनशे सत्तावीस ठिकाणी आपण Mahayuti म्हणून लढतोय आणि आपल्याला माहिती आहे की स्वतःच्या अस्तित्वासाठी काही लोकांनी काय आघाड्या केल्या असतील, युत्या केल्या असतील आणि ते पुढे जात असतील, तर त्याचा कुठचाही फरक हा आमच्या युतीवर पडणार नाही. आम्ही अतिशय संथ गतीनं जरी चाललेलो असलो तरी मुंबई महानगरपालिकेवर Mahayuti चाच भगवा फडकेल.
जनता पार्टी एकशे अठ्ठावीस जागा आणि शिवसेना एकोणऐंशी जागा अशा एकंदरीत दोनशे सात जागांवरती आमचं एकमत हे झालेलं आहे. उर्वरित वीस जागांची चर्चा ही सुरू आहे. वरिष्ठ पातळीवरती चर्चा होऊन लवकरच त्या उरलेल्या वीस जागांचा तोडगा ही काढण्यात येईल. आणि जसं आधी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे समोर उमेदवार कोण आहे याचा विचार करून त्या उर्वरित वीस जागांवरती आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी लढणार की शिवसेना लढणार या संदर्भातला निर्णय घेऊन या ठिकाणी त्या संदर्भामध्ये पुढची कारवाई केली जाईल.
नाही नाही आमचा पूर्वीच निर्धार केलेला आहे दोनशे सत्तावीस जागेवर Mahayuti च्या माध्यमातून निवडणूक लढून कुठल्याही परिस्थितीत एकशे पन्नासपेक्षा जास्त जागा जिंकून महापौर Mahayuti चा या ठिकाणी बनवायचा आहे, हा एक निर्धार केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक जागा निवडून कशी येईल हा निकष आम्ही ठेवतोय. जागा पक्ष हा आम्ही बाजूला ठेवतोय, Mahayuti कशी जिंकेल हा निकष आम्ही ठेवत असल्या कारणामुळे एक दोघांशी प्रत्येक पक्ष आम्ही दोघे एकमेकांशी चर्चा करून एक दोघांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन दोन्ही पक्ष प्रत्येक कॅन्डिडेट आपला कसा निवडून येईल या दृष्टिकोनातून, त्यामुळे हा थोडा वेळ लागत आहे. आम्ही कॅन्डिडेटवर कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे, पक्षाच्या संख्येवर याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलेलं नाही आहे. त्यामुळे आमच्या दृष्टिकोनातून Mahayuti चा उमेदवार कसा जिंकेल या दृष्टिकोनातून आमची रणनीती असेल.
Zee twenty-four Taas.